तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती पुण्यक्षया तुका म्हणे जाती, तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती. तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती, क्षया धोगती, पुण्यक्षया धोगती.
वा, प्रताप काका हे या ठिकाणी आले या. पुण्यक्षयाधोगती जाती पाप. जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत. ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचं काय झालं? ब्रह्मदेव पाहण्यासाठी आले भगवान परमात्म्याच्या लीला चरित्र. बस ब्रह्मदेवाचं पाहायला आले म्हणजे भगवान परमात्मा नेमकं आपलं दर्शन घ्यायला गेलं पाहिजे. खेळत होते, खेळता खेळता गोपाळांना भूक लागली, भूक लागली की म्हणले बसा जेवायला. आता जेवायला बस बसले लगेच खायला सुरुवात केली. आता हे ब्रह्मदेवाला आता शुद्ध पवित्र राहणारे ब्रह्मदेव, आचार विचार काय चाललंय? अरे आवाज कमी करा म्हणत. तर ब्रह्मदेव शुद्ध पवित्रामध्ये राहणारे ते म्हणले अरे हे गोपाळ कसे येत? आणि त्या गोपाळासोबत भगवान परमात्मा त्यांचं उष्ट खातोय. कधी कधी एक गोपाळ आला, त्याचे ताक आणलेलं होतं, ताक, आणि ते ताक कृष्णाने पाहिलं, म्हणलं तू काय आणलंय? म्हणलं ताक आणलंय. ताक आणलंय, पाहू दे मला दाखव. पण आता गोपाळांचं भगवंतावर प्रेम होतं. गोपाळांना वाटायचं याला आंबट ताक असलं त्याच त्रास होईल, याला पित्त होईल किंवा याला काही कसं द्यायचं. म्हणून गोपाळ म्हणला थांब थांब मी अगोदर बघतो कसं आहे. कसं आहे बघायला गेलो तर खूप आंबट होतं ते. आंबट होतं का त्याने लगेच मग ते ताकाच ते होतं ना डबा, बसा ताकाचा डबा होता ते सोडला, पूर्णच प्यायला लागला, घट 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 प्यायला लागला. पण भगवान परमात्माने तसंच ओढलं, त्याचं ओढलं, पण त्याने असं तोंडात भरलं. माकड नाही का माकड असं करत, दोन्ही गाला तर ते जाय ना गळाना तोंडात घेतलं. कन्हैयाला पाहिलं तर त्याच्यात नव्हतं, तोंडात होतं. त्याच्या पुढं तोंड केलं आणि त्याच्या असं फुगलेले गाल होते असं ते केलं ना आपल्या तोंडात घेतलं. आणि हे पाहिलं ब्रह्मदेवाने.
गवळियाचे ताक पिरे कोण पुरे चांगली. ताक पिणारे पोरून ये यांचं उच्चिष्ट खातोय, देव म्हणतोय. देवाने उच्चिष्ट, अरे उच्चिष्ट कोणाला दिला नाही पाहिजे, दुसऱ्याच खाल्ला नाही पाहिजे, हे काय करतोय? हे कसला देव? संदेह निर्माण झाला, हे देव नाही होऊ शकत. जेवता जेवता गप्पा आणतोय, हशी मजाक करतोय. आता जेवताना गाई लांब गेला तर पळतही जातोय, हातातच घेऊन आपला निघाला. हे नाही देव होऊ शकत. आता ब्रह्मदेवाला किती डोके येतात? किती? तीन नाही, चार येत. चार डोके ब्रह्मदेवाला. आपल्याला किती डोके येत? कार्तिक स्वामीला किती येत? किती? सहा. आणि दत्त भगवंताला तीन. चतुर्मुख ब्रह्मदेव, चतुरानन. आता एक खोपडी म्हणायची, अरे हेच आहे. दुसरी म्हणायची नाही नाही हे नाही. तिसरी म्हणायची अरे आम्ही गर्भस्तुतीसाठी आलो होतो तर हेच होत. चौथी म्हणायची नाही नाही हे नाही. आता चार डोके पण निर्णय घेऊ शकले नाही. पण परत विचार केला, जाऊ द्या, असो नसो आपण परीक्षा घ्यायला काय अडचण आहे, मग कळन. परीक्षात पास झाला तर म्हणायचं खरं आहे, नसलं तर बसन रडत बघू आपण. कोण? ब्रह्मदेव, सृष्टीचा रचयिता, कॅबिनेट मंत्री ब्रह्मदेव. विचार निर्णय नाही घेतला हे आहे का नाही. मग विचार केला, चला परीक्षाच घ्यायची ठरवली. भगवान परमात्मा गोपाळांसोबत भोजन करत होते आणि भोजन करायचा आनंद घेत होते. तेवढ्यात ब्रह्मदेव गेले, गाई लांब गेला होत्या, गाईला उचललं डायरेक्ट ब्रह्मलोकात हम्म झोपवलं योग निद्रेमध्ये. तिथे गेल्याच्या नंतर हा त्यांना सोडलं आणि पुन्हा खाली आले. म्हणलं पाय आता त्यांना पोच केलं, खाली आले. बरेच भोजन करत होते आणि भोजन करत असताना हा एक गोपाळ म्हणला, अरे कन्हैया खातच राशीन का आपल्या गाय गाई पासीन, एकही गाई दिसत नाही, कुठे गेल्या नेमकं पाय शोध. आता कन्हैयाने लगेच एक भाकरी घेतली, त्याच्यात आचा लोणचं, आवळ्याचं, लिंबाचं, आंब्याचं, असं बोराचं, बरंच एक मिरची होती, त्या मिरच्या ठेचा आणि ते सगळंच खात खातच निघाले.
एका हातात घेतला ना असं खात खात निघाले पाहायला. भगवान परमात्मा बरेच दूर गेले, आतापर्यंत गाई एवढ्या दूर गेल्या नाही आणि गेल्या कुठं? ध्यान लावून पाहिलं तर म्हणले अरे बाबा हे तर ब्रह्मदेवाची करामत आहे. सोडून म्हणले चला माग माग येईपर्यंत ब्रह्मदेवाने गोपाळांना उचललं आणि ब्रह्मलोकात घेऊन गेले. इकडं पाहिलं तर गोपाळ नाही आणि इकडं गाई नाही. कन्हैया म्हटले वा, आता परीक्षा घ्यायची म्हणजे ज्याच्या त्याच्या विद्वत्तेनुसार असते ना. तो हा ब्रह्मदेव सृष्टीची रचयिता आहे, मग त्याच विषयामध्ये आपण हे केलं पाहिजे ना काहीतरी. हे का एखादा टेलर असला कपडे शिवणार, आपण दुसरा चांगला शिवला तर मग त्याची काहीतरी महत्व आहे. भगवान म्हटले आता मी स्वतः दुसरी सृष्टी तयार करतो. म्हणले तेवढे गोपाळ गाई सगळेच झालं, पण नुसते गोपाळ होऊन चालत नाही ना, त्यांचा स्वभाव त्यांचा स्वभाव बिघडला तर काल चांगलं होतं ना आज काय करून बिघडले, हे का नाही म्हणजे होत ना. मग त्यांचा स्वभाव, त्यांचे कपडे बी त्यालाच बनावं लागलं, त्यांच्या हातात काठ्या राहायच्या ना, बरोबर, काठ्याही पण भगवान त्यालाच. सगळं भगवान परमात्मा बनले. किती एक दिवस नाही, एक वर्ष. आणि सगळ्यांचं ते प्रेम एक. मग आता भगवान परमात्मा गाई मोठ्या मोठ्याल्या वासरालाही पिऊन द्यायला लागले. ते, ते गाईतच होता ना, वासरेतच. बलराम दादा एक दिवस पाहायला म्हटलं एवढी प्रेम, एवढं बाळ कुठून उत्पन्न झालं नेमकं काय? आणि प्रत्येक वेळेस गाईमध्ये गोपाळमध्ये काही महात्मा वगैरे काही दिसायचे, पण सगळ्यातच कृष्ण दिसतोय. बलराम दादाने विचारलं, कन्हैया माझ माझ्या काही लक्षात येणार आहे, काय झालंय, मला सगळ्यात तोच दिसतोय. भगवंताने सांगितलं एक दिवस ना एक वर्ष झालंय दादा, बलराम दादा एक वर्ष झालंय मीच बनलोय. हा हो. आता ब्रह्मदेवाच हे झालं वर्ष म्हणजे त्याचा क्षण एक आहे. परत ब्रह्मदेव खाली येऊन पाहताय तर गोपाळ त्या त्याच गोपाळ तेच गाई सर्वच काही दिसायला लागलं. मग ते ब्रह्मदेवाला जरा थोडं आश्चर्य वाटलं, पळतच गेले वर ब्रह्मलोकात आणि पाहिलं तिथे झोपलेले आहेत. परत खाली आले ब्रह्मदेव, खाली येऊन पाहतात तर खाली खेळ चाललाय. परत वर गेले, परत खाली चक्रा झाल्या, चार पाच चक्रा झाल्या. ब्रह्मदेव तर पशिना पशिना म्हणजे घाम घाम झाला. ब्रह्मदेव म्हटलं आता काय खरं नाही, आता काय करावं. म्हणले जाऊ दे आता याच्याकडे नंतर जातो, पण अगोदर थोडा आराम करू दे मला. ब्रह्मदेव म्हटले आता मी विश्राम करतो म्हणून वर येणार होते, पण तेवढ्यात कृष्ण कन्हैयाने काय लीला केली, ब्रह्मदेवाचंच रूप घेतलं.
ब्रह्मदेवाचं रूप घेऊन ब्रह्मलोकात गेले आणि सेवकांना सांगितलं, म्हणले मी तर घाबरलोच, म्हटले माझ्यासारखाच एक हुबेहूब बहुरूपी ब्रह्मदेव निर्माण झालाय, बिलकुल सेम माझ्यासारखं, तुम्हाला तर कळणार नाही, त्याच्यामुळे सांगण्यासाठी लवकर आलो मी. तो येईलच, येतच असल, आणि जर आला जर आला तर आत येऊ द्यायचं नाही, मी आराम करतोय, मी जरा थकलेलो आहे, प्रवास केलाय, त्याला बाहेर हाकलून द्यायचं, आत नाही येऊ द्यायचं. कोण म्हणताय? कृष्ण. खरा ब्रह्मदेव तर बाहेर, ब्रह्म भगवान परमात्मा आत गेले आणि जो ओरिजिनल असली ब्रह्मदेव होते, आपला आता आपल्या घरी यायला काय इकडे तिकडे पाहिला संकोच, बिंदास असं चालायला लागले. तर सेवक म्हणला, ए बाजूला मागव, खबरदार आत ते सारे. ते म्हणले तुम्हाला झालं काय, तुम्ही काय नशा वगैरे करून आले काय? मी ब्रह्मदेव म्हटले हो बरं झालं, बस बस बरं झालं आपल्याला सांगितलं म्हटलं, नाही तर आपण तर फसलोच असतो. एक इतका सुद्धा बदल नाही, नखाचाही बदल नाही, नक्षकापर्यंत सेम आहे. म्हणले हो बाजूला मागं होय. म्हणले असं काय झालं तुम्हाला? म्हटले वा वा वा, आमच्या ब्रह्मदेवाने आम्हाला मला स्वामींनी सांगितलं नसतं तर आम्ही तर हुकलोच होतो. म्हणले कोण ब्रह्मदेव? म्हटले आज आमचे देव आराम करतेत. म्हणले आत बी कोणी का? म्हटले हो. ब्रह्मदेवाने पाहिलं तर आत भगवान परमात्मा तिथूनच हात जोडले, म्हटले वा, मी गाई गोपाळ चोरली पण तुम्ही तर हमारी गद्दी चुराली, आता काय झालं? लगे ब्रह्मदेव म्हटले बाबा खरा ब्रह्मदेव तेच आहे, मी खोटा आहे, पण एकदा मला त्याला भेटायचंय. म्हणले आला ना आता जागेवर, पहिल्यांदा सांगायचं ना मग. म्हणले थांब इथंच. आता ते नसले काय, आता ते थोडे म्हणणार हे ते. आणि मग आत एक सेवक आला आणि देवाला सांगितलं, देवा बरं झालं तुम्ही अगोदर सांगून आम्हाला जाग केलं, नाहीतर आम्ही फसलो होतो, आमची तर फजिती झाली असती, पण त्याची इच्छा आहे तुमचं दर्शन करायची, खूप पडत नाही. मग देवाने सांगितलं ठीक आहे, घेऊन या त्याला आत. आणि भगवान परमात्माने लगेच तिथून अंतर्धान झाले, खाली आले. ब्रह्मदेव आले आणि पाहिलं तर कोणीच नाही आत. लक्षात आलं, म्हटले आता हे. मग गाई गोपाळ घेऊन ब्रह्मदेव खाली आले. म्हणून तुकोबारायांना माहित होत, तुकोबारायांनी सांगितलं अभंगाच्या पहिल्याच,
हे ब्रह्मादिका नकडे खोड, ब्रह्मादिका नकडे खोड, ब्रह्मादिका नकडे खोड,
जय हो.
वा. ब्रह्मादिका नकळे खोळ ते हे आकळ धरियले. तुकोबाराय सांगतात ब्रह्मादेवाला सुद्धा ते खोळ समजले नाही, आपल्या सामान्य जीवाला काय कळणार? जन्माद्यस्य तन्वयादितरतश् चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादि कवये मुह्यन्ति यत्सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यं परं धीमहि. भागवताच्या पहिल्या स्कंदाचा प्रथम श्लोक आहे. मुह्यम परम मुह्यंती मोहित होतात, ब्रह्मादि कवये मुह्यंती, ब्रह्मादि देवता, देवता सुद्धा मोहित होतात, ब्रह्मदेव मोहित झाले. आणि आपण आपण असं काही म्हणते असं आहे तसं आहे, याच्यात काय विशेष? म्हणून हे सर्व भगवान परमात्म्याच्या लीला आहे, चरित्र आहे. ब्रह्मादिकांना कळे कोळ ते हे आकळ धरिले, असं रूप भगवान परमात्माने श्रीकृष्ण परमात्माने धारण केलेलं आहे. असं रूप, अशी खोळ. आणि त्यांचं कार्य काय? भगवान परमात्म्याचं कार्य दोनच असते, परित्राण दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे. जब जब होय धर्म की हानि, तब तब प्रभु धरी विविध शरीरा. तब तब प्रभु धरी विविध शरीरा. जब जब ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते, अधर्म वाढतो, त्या त्यावेळेस भगवान परमात्मा विविध रूपाने अवतार धारण करत असतो. कोणते रूप? कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कभी राम बन के कभी श्याम बन के प्रभु आना.
जय हो.
कभी राम बन के कभी श्याम बन के प्रभु आना, कभी आना.
तुम कृष्ण रूप में आना,
तुम कृष्ण रूप में आए,
तुम राम रूप में आना.
तुम राम रूप में आना.
सीता साथ लेके धनुष हाथ लेके चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कभी राम बन
जय हो.
बन के चले आना प्रभु जी चले आना. राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
मुरली साथ लेके मुरली हाथ लेके राधा साथ लेके चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कभी राम.
कभी राम रूप विठाला विठाला. हो, तर भगवान कृष्ण द्वापार युगामध्ये गायीचं रक्षण करण्यासाठी, साधूंचं धर्माची स्थापना करण्यासाठी म्हणून गायीकडे जात असताना साधन घेऊन जायचे दुसऱ्या चरणात.
हे पावा मोरी वाहे काठे, पावा मोरी वाहे काठे, मोरी पावा वाहे काठे, मोरी पावा वाहे काठे, मोरे पावा वाहे काठे, मोरी पावा वाहे काठे, मोरी पावा वाहे काठे.
मोहरी मोहरी पावा वाहे काठी, धावे पाठी गाईची. मोहरी पावा आणि काठी घेऊन आपलं गाई माग दिवसभर गाई चालायचे. तिथूनच लीला चरित्र चालूच राहायचं. धावे पाठी गाईचे. गाईवर भगवान परमात्म्याचं खूप प्रेम आहे. गोमाता गवामध्ये वसाम्य गावो विश्वस्य मातरः. गोमाता रक्षण करण्यासाठी भगवान परमात्मा आले होते. म्हणून गाईकडे चालत असताना मोहरी पावा काठी दिवसभर गाई राखायचं काम करत होते. आणि गोपाळांचं एवढं भाग्य पहा, देवांना उष्ट जरी म्हटलं तरी भेटत नव्हतं. कधी कधी भगवान परमात्मा सोबत हा गोपाळ भोजन केल्याच्या नंतर देवाला इच्छा झाली आपल्याला थोडं उच्छिष्ट तरी मिळेल म्हणून गोपाळ
उच्चिष्ट लाभे देवा, हे उच्चिष्ट लाभे देवा, हा ते सदैव गोव, सदैव गोवळ्या,
वा
सदैव गोवळ्या.
मोरे पावा वाहे काठी, मोरे पावा वाहे का
हे मोहे पावा
वाहे
देवाला उच्चिष्ट मिळत नव्हता. एक दिवस भगवान परमात्मा त्याचा आनंद घेण्यासाठी आले होते. देवता लोक खाली आले मृत्यू लोकामध्ये, म्हटले आपल्याला जेवण काला तर नाही भेटत, चला काला केल्याच्या नंतर जेवण केल्याच्या नंतर गोपाळ काय करते, यमुना मैयामध्ये जाऊन हात तर धुते ना उष्ट, मग उष्ट ते तरी आपल्याला कण भेटते, म्हणून मासे बनले मासे देवता. काल्याचे आशे देव जळी झाले मासे, मासे बनून पाण्यात आले. त्यांना वाटलं आता येतील काला झालं येतील हात धुवायला, पण देवाला माहित होतं. कृष्ण म्हटले अरे हे आलेत देव, पण त्यांना नाही मासे बनून, मासे नाही मास्या बनून आला तरी खाता नाही आला. कृष्णाने सांगितलं ते गोपाळांना, गोपाळांना आज हात नाही धुवायचे, काय पुसायचे, पुसवण्या तेरी सांगते हा आहे का नाही? म्हणजे म्हणून उच्चिष्ट सुद्धा प्राप्त न होणाऱ्या देवतांना गोवळ्यांना ते हे सदैव गोवळ्या. आणि तेच हे सर्व काही भगवान परमात्म्याची म्हणजे गोपाळ भगवान परमात्म्याच्या सोबत होते, तेच आताही वारकरी रूपाने पांडुरंग परमात्म्याच्या सानिध्यामध्ये आहे. तीच जोडी झाली.
तुका म्हणे जोडी झाली, तुका म्हणे जोडी झाली,
जोडी झाली,
तुका
जोडी झाली,
हे तुका म्हणे जोडी झाली, हा तू तुका म्हणे जोडी झाली. हे तुका म्हणे
जोडी झाली,
हे.
जोडी झाली.
ते माऊली.